नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली पूर्व स्वाभिमानी आर पी आय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी पंधरा ऑगस्टला ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सर्वांनी सावधान अवस्थेत उभे राहावे. झेंडावंदन चालू असताना कोणी मोबाईलवर बोलू नका, कोणी आपापसात बोलू नका व कोणी काही म्हणजे एकदम शिस्तप्रियमध्ये आपला हा झेंडावंदन झाला पाहिजे.
डोंबिवलीचे साहित्यकार, कवी, आंबेडकर विचारांचे दीप श्यामदादा मंगळवेढेकर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले.
मी विनंती करतो साहेबांना की एक साथ
छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. स्वाभिमान पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष लक्ष्मणराव अंभोरे यांच्यामार्फत नेहमीच विविध समाजोपयोगी कार्यक्रम संविधान चौक येथे केले जातात. लक्ष्मणराव अंभोरे यांचे कार्यक्रम प्रशंसनीय असतात व मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती असते.
एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी आर पी आय आठवले गटाचे पदाधिकारी माणिकराव उघडे, माजी नगरसेवक नंदू धुळे, दिनेश सावे, समाधान तारडे, धम्मसाल सरकटे, दीपक सावे, सुरेशभाई छापरा, दिलीप काकडे, जिजा दोंडके, मच्छिंद्र सुताळे, स्वाभिमानी आर पी आय Republican party अध्यक्ष मुस्तफाभाई शेख, अनिल सरदार आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सूत्रसंचालन तुकाराम पवार यांनी केले.
काही लोक खूप बोलत आहेत, गात आहेत, बुद्ध गात आहेत, बाबासाहेब गात आहेत, वचन देत आहेत, प्रवचन देत आहेत, पण स्वतःच्या मनामध्ये हृदयाशी किती गाठ बांधली असे अनेक लोक आपल्याला दिसून येते आहे. काही लोक बाबासाहेब बुद्धाशिवाय कुठल्याही प्रकाराचा हे करत नाहीत, परंतु काही आजही समाजात अशी प्रवृत्ती आपल्या ठिकाणी आहे. मनुष्य.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मी सगळ्यांच्या वतीने मानवंदना देतो. आणि मित्रांनो, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की पंधरा ऑगस्ट या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या पंधरा पंधरा ऑगस्टला काय योगदान आहे? मित्रांनो, जसं सव्वीस जानेवारीला लोक म्हणतात बाबासाहेबांचं, सगळ्यांचं योगदान आहे. बाबा सव्वीस जानेवारीला सुद्धा बाबासाहेबांबरोबर सगळी लोक होती, पण बाबासाहेबांचा सगळ्यात मोठा पुढाकार होता. आणि तसंच पंधरा ऑगस्टच्या दिवशी सुद्धा गोलमेज परिषदेला जसं मॅचची टीम जसे संघर्ष करून लढतात, खेळतात आणि जिंकतात, तसंच बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषद ही तुम्ही बघितलं असेल किंवा गोलमेज परिषदेचा अभ्यास करावा अभ्यासकांनी, की एक साईडला सगळे आपली माणसं, एक साईडला इंग्रज आणि बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेमध्ये असे भांडून म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप मोठा वाटा आहे साहेब. तो पण आपण आहे ना, आपण कोणीच विसरता कामा नये. त्यामुळे सव्वीस जानेवारी असेल किंवा पंधरा ऑगस्ट असेल, याच्यामध्ये सगळ्या म्हणजे ज्यावेळेला सव्वीस जानेवारी होतो त्यावेळेला सुद्धा बऱ्याच लोक बाबासाहेबांबरोबर खूप लोक वय होते, पण विद्वत्ता या जगाला चॅलेंज आहे बुद्धानंतर बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं, ते आपण कुणीच नाकारू शकत नाही. आणि एवढा संघर्ष करून मित्रांनो, ही जेवढी माणसं होती, जवळजवळ एकशे वीस का बावीस माणसं होती या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी. या लढ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर असतील, टिळक असतील, सावरकर असतील किंवा बरेच खूप खूप माणसं होती, सगळीचे सगळे ॲडव्होकेट होते, ॲडव्होकेट. आणि ह्या सगळ्यांच्या संघर्षामधून आपल्याला हा देशाचा स्वातंत्र्य प्राप्त झालेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.